कृष्ण जन्माष्टमीचा दिवस हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी भगवान श्रीकृष्णांची अगदी मनापासून पूजा केल्याने आपल्या ज्या इच्छा आहेत त्या सर्व इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. यावर्षी कृष्ण जन्माष्टमी आपण सव्वीस ऑगस्टला साजरी करणार आहोत. तर या दिवशी जे कोणी श्रीकृष्ण भक्त असतील त्यांनी अगदी मनोभावे या दिवशी भगवान श्रीकृष्णांची पूजा करतात आणि भगवान श्रीकृष्णांना त्यांच्या आवडीचे जे नैवेद्य आहेत ते नैवेद्य अर्पण करतात. भगवान श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही नैवेद्यामध्ये कोणत्या गोष्टी अर्पण केल्या पाहिजेत याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भगवान श्रीकृष्णांना सर्वात अगोदर जी आवडते ती म्हणजे माखन मिश्री, ज्याला आपण माखन म्हणजेच लोणी, मिश्री म्हणजेच खडी साखर. म्हणजेच काय तर भगवान श्रीकृष्णाला माखन मिश्री ही अत्यंत प्रिय आहे. हा पदार्थ भगवान श्रीकृष्णांच्या लोण्याबद्दलची आवड आणि त्यांच्या भक्तीचा गोडवा आहे तो दर्शवतो. त्यानंतरची जी दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे श्रीखंड. दह्यामध्ये साखर, वेलची आणि केशर मिसळून बनवलेले श्रीखंड हा श्रीकृष्णाचा आवडता पदार्थ आहे. श्रीखंड अर्पण केल्याने भक्तीचा गोडवा आणि कृष्णाच्या दिव्य उपस्थितीचा अनुभव जो आहे तो आपल्याला दिसून येतो. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे पंजिरी. पंजिरी हा एक पारंपरिक पदार्थ आहे आणि जन्माष्टमीमध्ये श्रीकृष्णांना ज्यावेळेस भोग देतो त्यावेळेस आपण त्यामध्ये भाजलेले गव्हाचे पीठ, तूप, ड्रायफ्रूट्स आणि सुकामेवा हा एकत्र बनवून श्रीकृष्णाला पंजिरी अर्पण केल्याने श्रीकृष्ण जे काय आहेत ते आपल्यावरती आनंदी होतात आणि आपल्याला त्यांचे आशीर्वाद देतात. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे पंचामृत. पंचामृत हे दूध, मध, दही, तूप आणि साखर यांच्या एकत्रित मिश्रणाने बनवलेला एक साधा पण पवित्र असा पदार्थ आहे. जन्माष्टमीच्या दिवशी पंचामृत अर्पण केल्याने पण कृष्णाच्या जन्माचे पूजन करतेवेळेस आणि आपली जी काही भक्ती आहे ती भक्ती जी आहे ती व्यक्त करत असते. त्यानंतरची गोष्ट म्हणजे खीर. भगवान श्रीकृष्णाला तांदळाची खीर खायला फार आवडते, त्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही नैवेद्यामध्ये तांदळाची खीर भगवान श्रीकृष्णांना खूप आवडते, त्यामुळे तुम्ही जन्माष्टमीला नैवेद्यामध्ये तांदळाची खीर जी आहे ती नक्कीच अर्पण करा. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे पेढा. भगवान श्रीकृष्णांना बघा दुधापासून बनवलेले तयार केलेले पदार्थ जे आहेत ना ते खूप आवडतात, त्यामुळे तुम्ही या दिवशी नैवेद्यामध्ये पेढ्याचा नैवेद्यसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. असे केल्याने भगवान श्रीकृष्ण जे आहेत ते आपल्यावरती प्रसन्न होतात. अगदी विधिपूर्वक या दिवशी पूजा करून आपण भगवान श्रीकृष्णांना त्यांच्या आवडीचे नैवेद्य अर्पण करावेत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली छोटीशी परंतु अत्यंत महत्त्वाची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे येणारे असेच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.